हजार अठरापासून बचत गट महिला भीमाई गट चालू आहे आणि आमचा लोन्स चालू आहे आमच्याकडं.
ते
हमारे को जब तक मिलेगा नहीं, जब तक हम उठने वाले नहीं है.
अच्छा.
हाँ, हमको
हा प्रभाग क्रमांक आठ मध्ये नसणारा शुक्रवार पेठमध्ये असणारी अ,
अ, शासनाकडून कुठेतरी महिलांची कुचंबना होताना दिसत आहे. त्यातच आता वसमत तालुक्यामध्ये सर्वात अ, मोठ्या प्रमाणामध्ये अ, या महिलावर अन्याय झाल्याचा प्रकार समोर येत आहे. या गटाच्या ज्या काही महिला आहेत त्या महिला आता या तहसील वसमतच्या तहसीलसमोर उपोषणाला बसल्या आहेत. आपण जाणून घेणार आहोत त्या महिलासोबत नेमकं.
हजार अठरापासून बचत गट महिला भीमाई गट चालू आहे आणि आमचा लोन्स चालू आहे आमच्याकडं आणि आम्ही ते व्यवस्थित लोन फेडतो पण. आणि हे राशन दुकानचं जे आलेलं आहे ना, ते आम्ही पुरावा म्हणजे एक महिन्यापासून चालू आहे, चार पाच वेळेस म्हणजे दहा बारा वेळेस झालो गेलो, पण आम्हाला न्याय काय दिला नाही, तर आमच्या गटाला न्याय द्यावा हीच आमची मागणी आहे. आणि तहसीलदार मॅडमनी येऊन इथं चौकशी ते करावं आणि आम्हाला न्याय द्यावा तात्काळ.
हम महिला गटातले बाया आहे. आमचा गट अन्याय झालेला आहे. ते हिना गटमधली सगळे फाईल पुरी खराब है. वो हमारी फाईल पूरी अच्छी है, तो हमको अन्याय नहीं दिए इन्होंने, अन्याय उनको दिए. क्यों, काय की वजह से दिए उन्होंने? आम्हाला ते पाहिजे. आम्ही उपासनाला राहणार आहे, आम्ही इथून उठणार नाही.
अच्छा, कब तक यहाँ अनशन को बैठते?
हमारे को जब तक मिलेगा नहीं, जब तक हम उठने वाले नहीं है.
अच्छा.
हाँ, हमको जब तक देंगे हमारे हाथ में फाइल, तुम्हारा होगा बोले तो हम उठ जाएंगे, नहीं तो हम जब तक यहाँ से उठने वाले नहीं है.
हम्म.
आम्हाला हे पाहिजे.
या जा जाहीर प्रकटनामध्ये पात्रता आणि शर्ती अशा होत्या की हे राशन दुकान महिला बचत गटा गटाला प्राधान्याने देण्यात येईल व अ, बेरोजगार सहकारी संस्था आणि अ, सेवा संस्था यांना देण्यात येईल अशी अर्जाची मागणी केली. त्यानंतर महिला बचत गटाने खूप परिश्रम करून चार ते पाच महिला बचत गट, सहकारी संस्था आणि सेवा संस्था यांनी हे दुकानाची परवानगी मिळण्यासाठी अर्ज केला. अर्ज केला त्या निविदेमध्ये शर्त शर्ती व अटी अशा होत्या, मेरिट बेसवर असेल तर त्याला ती परवानगी देण्यात येईल. परंतु या ठिकाणी आम्ही चौकशी करून पाहिली असता अवैधरित्या प्रस्थापित लोकांनी जिल्हाधिकारी यांनी सदरील राशन दुकान मंजूर करण्यासाठी एक समिती गठीत केली होती. त्या समितीमध्ये वसमतचे तहसीलदार प्रस्थापित लीडर लोकांच्या शिफारशीने त्यांनी या शर्ती व सेवा शर्तीमध्ये न बसणाऱ्या बचत गट म्हणजे हिना महिला बचत गट हा प्रभाग क्रमांक आठमध्ये नसणारा, शुक्रवार पेठमध्ये असणारी बचत गट याला मंजुरी करण्यात आली आणि या चारही बचत गट बचत गटाला एन ओ सी दिली असं सांगितलं, तरी पण त्यांनी त्या बचत गटाच्या एनओशा गहाळ केल्या व एकाचीच बचत गटाची हिना महिला बचत गटाची एन ओ सी सादर करून बोगसपणे मंजुरी देण्यात आली. ही मंजुरी केवळ आणि केवळ मलिदा वर मलिद्याचा वर्षाव करून झालेली आहे व राजकारणाचा वरदहस्त व राजकीय दबाव ठेवून हा स्वस्त धान्य दुकानाचा परवानगी दिलेला आहे.
त्यामुळं या ठिकाणी जे आहे ते प्रशासनाकडून महिलांची होणारे जे काय ते सक्षमीकरण हे आता कुठंतरी या ठिकाणी भेदभावाची वागणूक होत असले या ठिकाणी प्रशासनाकडून होत असल्याचं दिसून येते. त्यामुळे या ठिकाणी ह्या काही महिला ज्या बसलेल्या आहेत उपोषणासाठी, जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणी बसून उठणार नाही असेही या ठिकाणी महिलांनी धारणा केलेली आहे.